नमस्कार, मी स्नेहल. मार्केटमध्ये मिळणारं जे वॅक्स असतं त्याच्यामध्ये खूप असं केमिकल असतात आणि ते आपल्या त्वचेला कधीकधी सूट होतं, कधीकधी होत नाही. त्यासाठी आपण आज घरच्या घरी वॅक्स कसं बनवायचं ते बघूया. आता इथे आपण गूळ घेतलेला आहे, हळद घेतले आणि एक लिंबू घेतला. अगदी थोडं साहित्यामध्ये आपल्याला घरच्या घरी वॅक्स असं बनवता येतं. इथे अर्धी वाटी पाणी टाकले आपण आणि अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. ते चांगलं उकळून घ्यायचं. त्याचा आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. असं जर घरच्या घरी तुम्ही वॅक्स बनवला ना, अगदी कमी पैशामध्ये तुमचा वॅक्स तयार होतो आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं, त्यामुळे आपली जी स्किन असते ती अगदी हेल्दी होते. वॅक्समुळे काय होतं, तुमचे जे अनवॉन्टेड हेअर असतात ते रिमूव्ह होतात आणि जी डेड स्किन असते ती निघून जाते आणि आपली स्किन अशी ताजी तवानी होते. एक वेगळीच चमक आपल्या स्किनवर येते. आता हे जे वॅक्स आहे याच्यामध्ये आपण काय केलं आहे, एक कोरफडचा तुकडासुद्धा याच्यामध्ये ॲड केला आहे. कोरफडचा जो गोर असतो तोसुद्धा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपली स्किन आणखीनच छान होते, खुलते आणि मऊ होते. आता हा जो गर आहे तोसुद्धा आपल्याला ह्याच्यात ॲड करायचा आहे. चांगलं असं हे शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये आपण किंचित हळद टाकलं आहे, म्हणजे आपण जे गोल्ड वॅक्स आणतो अगदी तसं हे वॅक्स आपलं तयार होतं. एक शाईन त्या वॅक्सला येते. आणि आता हे जो वॅक्स आपला जो पाक आहे तो तयार होत आलेला आहे. तो हाताला असा चिटकायला लागला की समजायचं आपलं वॅक्स तयार झालेला आहे. त्यात आपण किंचितसे हळद टाकलेली आहे आणि हे आपलं हे बघा हाताला असं त्याची तार येते, म्हणजे ते वॅक्स आपलं तयार झालेलं आहे. आता हे वॅक्स आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. एका छोट्या बरणीत आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे असं हातावरती आपण आता तिथे ते वॅक्स लावायचं. जसं आपण नॉर्मल वॅक्स करतो अगदी तसंच हे लावायचं आणि जे अनवॉन्टेड हेअर असतात ते आपले अगदी पटकन रिमूव्ह होतात आणि किती शाईन येते ते तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारचं हे वॅक्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडलीच तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आता सण समारंभाला आपल्याला वॅक्स करावं लागतं आणि त्यासाठी तुम्ही असं घरच्या घरी वॅक्स बनवू शकता. अगदी स्वस्तात आणि मस्त असं आपलं हे वॅक्स इथे तयार होतं. तर कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल.